तिचा जन्म कसा आणि ती कन्या स्वरूप का, तिनं का म्हणून लग्न नाही केलं? आता ऐका काय झालं. मैकल पर्वतावर शंकरजी ध्यानस्थ बसले होते आणि ध्यानस्थ बसलेले असताना त्यांच्या शरीरातून घाम निघाला आणि त्या घामाच्या स्वरूपात एक कन्या निर्माण झाली. त्या कन्येला बघता क्षणी नर्मदा मातेला ते बघता क्षणी भगवान शंकरांना आणि पार्वती माताला अतिशय आनंद झाला, कारण तिचं स्वरूप आनंददायी होतं. म्हणून त्यांनी त्या ठिकाणी तिचं नामकरण केलं नर्मदा. नर्मदा मी पहिलेच सांगितलं, नर्म म्हणजे आनंद आणि दा म्हणजे देणारी, आनंद देणारी ती नर्मदा. आता या नर्मदाने पुढे हजार वर्षापर्यंत तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर शिवशंकरांना प्रसन्न केलं आणि प्रसन्न केल्यानंतर त्यांच्याकडून वरदान मिळवला की जो कोणी तुझी परिक्रमा करेल तो आनंदी राहील, आयुष्यात सुख राहील, त्याच्याकडे सुख समृद्धी नांदेल आणि त्याला मोक्ष प्राप्त होईल. बरं, नर्मदा मातेच्या तीरावर सर्व देवी देवतांचे वास असतात, म्हणून या नर्मदा मातेची परिक्रमा आयुष्यातून एकदा तरी घडली पाहिजे. प्रत्येक हिंदू व्यक्तीने ही नर्मदा मातेची परिक्रमा केली पाहिजे. बघा, जेवढा मान गंगेला आहे आपल्या शास्त्रामध्ये तेवढाच मान नर्मदेला सुद्धा आहे. तुम्हाला एक सांगते, सगळ्या नद्यांमध्ये जर सगळ्यात स्वच्छ नदी असेल तर ती नर्मदा माता आहे. बघा तुम्ही, अहो काचेसारखं पाणी आहे तिचं. बाकीच्या नद्यांमध्ये सध्या खूप परिस्थिती वाईट झाली नद्यांची. गंगा नदीची जर परिस्थिती बघितलं सध्या, आता मोदी आले म्हणून तेव्हापासून बरं आहे, पण अगोदर खूप कशी तरी वाईट परिस्थिती झाली होती ना गंगा मातेची. पण नर्मदा मातेमध्ये असं अजिबात काहीच नाहीये, म्हणजे इतकी स्वच्छ नर्मदा माता आहे. आता बघा, नर्मदा माता कुवारी आहे, त्याचं मागचं कारण असं, एकदा काय झालं, मैकल राजाने, जे तिचे वडील होते त्या मैकल राजाने घोषणा केली नगरामध्ये की जो कोणी माझ्या मुलीसाठी गुलाब कबुलीचं फूल आणेल त्याला मी माझी मुलगी देईल. झालं असं, अनेक लोकांनी प्रयत्न केला पण ते सफल झाले नाही. नंतर सोनभद्र नावाचा एक राजकुमार होता, त्या राजकुमाराने प्रयत्न केला आणि गुलाब कवलीचं फूल आणलं आणि त्याच्याशी मात्र नर्मदा मातेचं लग्न फिक्स झालं. आता पुढं असं झालं, नर्मदा मातेला त्या सोनभद्राला भेटण्याची इच्छा झाली. आता अगोदर काही मोबाईल नव्हते, कसं तर युग, बरोबर आहे की नाही? तेव्हा मोबाईल नाही, तेव्हा प्रत्यक्ष भेटावं लागत होतं. आता नर्मदा मातेला भेट घेण्याची तर इच्छा झाली, म्हणून त्यांनी काय केलं, जी जुहिला नावाची तिची मैत्रीण होती त्या मैत्रिणीला मात्र सोनभद्राकडे पाठवलं निरोप देण्यासाठी. गंमत अशी घडली, ती जुहिला जेव्हा सोनभद्राकडे गेली, ते सोनभद्राने जेव्हा जुहिलीला बघितलं, जुहिलीचं सौंदर्य बघून तो सोनभद्र तिच्या प्रेमात पडला.
आता ही गोष्ट जेव्हा नर्मदा मातेला माहिती पडली त्यावेळेला नर्मदा मातेला अत्यंत भयानक राग आला आणि रागाच्या भरामध्ये त्यांनी प्रण घेतला की मी आजन्म ब्रह्मचर्याचं व्रत करीन, आजन्म मी कुवारी राहीन. आणि त्या क्षणी त्यांनी नदीचं स्वरूप घेतलं आणि जगाच्या विरुद्ध चालू लागल्या. बघा तुम्ही, सगळ्या नद्या सरळ दिशाने आहेत, फक्त एकटी नर्मदा माता उलट्या दिशेने चालते. याचं मागचं कारण काय महाराज? म्हणजे नर्मदा मातेचं एवढंच म्हणणं की संसारामध्ये काय दुःख आहे, पण जर भगवंत तुम्ही केला तर भगवंतामध्ये काय, भगवंत करण्यानंतरच सुख आहे. म्हणतो तुकाराम महाराज म्हणतात ना, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
तुका म्हणे माझे ती सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. महाराज, भगवंताच्या ठाई सुख आहे, म्हणून सुखाची जर प्राप्ती करायची असेल तर जीवनात एकदा तरी नर्मदा परिक्रमा करावी. आणि मला अतिशय आनंद झाला की नर्मदा परिक्रमा करून आल्यानंतर त्यांचं एवढं धूमधामात स्वागत झालं, मिरवणूक निघाली.
खूप छान वाटलं बघताना, कारण बघा नर्मदा मातेची परिक्रमा करून आल्यानंतर ते जे व्यक्ती असतात त्यांच्या तोंडाने तुम्ही नुसते नर्मदेचं नामस्मरण जरी ऐकलं ना तरी तुम्हाला परिक्रमाचं पुण्य लागतं. एवढं ते नर्मदा मातेचं महत्व आहे. असं घेतलेला अभंग नामदेव रायांचं आहे. आता हे नामदेव राय कोण? बघा, नामदेव रायांचं एवढं महत्व, नामदेव रायांचा एवढा अधिकार, तो वयाच्या 5व्या वर्षी जगाच्या बापाला जेव घालताय. कोण? नामदेव राय. आपले मुलं आपल्याला सुद्धा म्हणत नाही गे, तो जगाच्या बापाला जेव घालतोय, पांडुरंगाला जेव घालतोय नामदेव राय वयाच्या 5व्या वर्षी. झालं काय, एकदा नामदेव रायांचे वडील काहीतरी कामानिमित्त बाहेर गावी गेले आणि नामदेव रायांकडे जबाबदारी आली भगवंताला नैवेद्य दाखवण्याची. नामदेवराय गेले विठ्ठलाच्या मंदिरामध्ये, तेव्हा त्यावेळेला ते पंढरपूरला राहायचे. तर भगवंताच्या मंदिरामध्ये गेले आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर त्यांनी देवाच्या समोर ताट ठेवला आणि देवाला म्हणू लागले, हे देवा, अरे नैवेद्याचं ताट आणलाय, तू खाली उतर आणि एवढं जेवण कर. बघ बाबा, जर तू हे खाल्लं नाही आणि मी नैवेद्याचं ताट असाच घरी घेऊन गेलो तर आई मात्र मला रागवेल, बाबा मला रागवतील, म्हणून तू एक काम कर, तू विटेवरून खाली उतर आणि एवढं खा. आता त्या नामदेवांना काय माहिती देव खाली उतरतो का नाही उतरतो. एवढंसं बाळ, आणि एवढंसं बाळ कसं असतं महाराज, त्याला पाप पुण्याची गणना नसते. बरं, त्याला समोरचं काय कळत, त्याला काही कळत पण नाही, ते फक्त आपल्या मनाने बोलतं ना आपल्या मनाने वागतं. आता नामदेवराय हट्टावर बसले, देव काही ऐकत नाही आणि देव येतही नाही, देव फक्त गंमत बघतोय उभं राहून राहून. आणि खरंय, जोपर्यंत आपलं पुण्य फळाला येत नाही ना तोपर्यंत देव गंमतच बघतो, तोपर्यंत देव आपल्यासाठी धावून येत नाही. तो म्हणतो तू फक्त तुझं कर्म करत चाल, ज्या दिवशी तुझ्या कर्मात मी असेल ना त्या दिवशी मी तुझ्याजवळ आल्याशिवाय राहणार नाही. बघा तुम्ही, आणि देव सहजासहजी कोणालाच प्राप्त होत नाही, तो मित्र असो, आई वडील असो की भाऊबंदकी असो, कोणालाच तो प्राप्त झाला नाही. जर मित्राला प्राप्त झाला असता महाराज तर सुदामा ब्राह्मणला त्रास करावा लागला असता का? किती त्रास झाला सुदामा ब्राह्मणला. 18 विश्व दारिद्र्य होतं सुदामा ब्राह्मणकडे, तरी त्याने कसल्याही गोष्टीची कमी भासू दिली नाही भगवंताच्या भक्ती करताना. त्याने लहानपणापासून तर मोठे होईपर्यंत, गृहस्थ आश्रमात जाईपर्यंत, एवढंच नाही तर शेवटच्या श्वासापर्यंत भगवंताची त्याने भक्ती केली. बायकोच्या सांगण्यावरून का होईना पण द्वारकेला गेला महाराज. पण द्वारकेला गेल्यानंतर सहज भेट झाली नाही देवाशी. जाताना अनेक त्यांना संकटे आले, अनेक दिवस त्यांना द्वारकेला पोचायला लागलं. आणि एवढंच नाही, जेव्हा द्वारकेला पोचले आणि द्वाराजवळ गेले आणि मात्र द्वारपालांनी अडवलं. मग द्वारपालांनी अडवल्यानंतर तो सुदामा ब्राह्मण म्हणतो, अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है. अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है.
अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा, दर पे सुदामा गरीब आ गया.
महाराज, सुदामाने सांगितलं की मी भगवंताचा मित्र आहे, जा आणि भगवंताला तुम्ही सांगा की सुदामा नावाचा ब्राह्मण तुम्हाला भेटण्यासाठी आलाय. महाराज, एक द्वारपाल गेला आणि एक द्वारपाल गेल्यानंतर भगवंताला सांगितलं की देवा, तुम्हाला कोणीतरी सुदामा नावाचा ब्राह्मण भेटायला आलाय. महाराज, त्या क्षणी देवाची अवस्था, सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन है, लगाया गले से सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन. सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन. हो, सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन है, लगाया गले से सुदामा को मोहन. हुआ रुक्मणी को बहुत ही अचंभा, हुआ रुक्मणी को बहुत ही अचंभा, मेहमान कैसा अजीब आ गया है. अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है. महाराज, सुदामाचं नाव ऐकल्याबरोबर भगवंत पळत येतो. भगवंताची सुदामाची भेट झाली. त्यानंतरचा प्रकार सगळ्यांना माहिती आहे. भगवंताने सुदामाने आणलेले पोहे खाल्ले. बरं, ते पोहे खाल्ल्यानंतर भगवंताने काय दिलं?
सुदाम ब्राह्मण दुःख दारिद्र्य पीडिला, सुदामा ब्राह्मण दुःख दारिद्र्य पीडिला. मुष्टी पोहे घेऊनिया, त्याच्या भेटीला गे गेला. शुद्ध भाव देखुनिया, गाव सोनियाचा दिला. विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो. सावळ्याचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो. महाराज, सोन्याचं गाव दिलं. गावाच नव्हे तर पूर्ण नगरीच दिली. कशाची? सोन्याची. पण ऐका, असं म्हटलं जातं की नुसती सोन्याचीच नगरी नाही दिली, तर त्या मुठभर पोह्याचे तीन भाग केले. कोणी? देवाने. आणि तीन भागामध्ये तीन लोक.